नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बसचे हाफ तिकीट दर पहा. आजपासून नवीन दर काय असतील मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपण लाल परीद्वारे अनेक महाराष्ट्रामध्ये इकडे तिकडे जाण्यासाठी प्रवास करतो, तसे महाराष्ट्राबाहेर तालुका महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी ST महामंडळाचा वापर करतात. अर्थात आपल्याला या लालवर फारच संकट आले आहेत, कारण की सध्या काही दिवसापूर्वी अडचणीत आल्याने आता दर वाढला आहे आणि दर वाढवणाऱ्या सर्वसामान्याच्या खिशाला फटका बसणार आहे. आघाडीच्या जाडपोळीचा दर वाढीचा सध्या तरी काही संबंध येत नाही. मुंबई ते रत्नागिरी महाराष्ट्र अशी MSRTC bus सध्या उपलब्ध आहे, कारण रत्नागिरी भागीदारी सामंजस्य मध्यरात्री भागाची वाढ लागू आहे. या भाडेवाढीत STची भाडेवाढ आहे. भाडेवाढीत STची भागीदारी बाहेर निघाली आहे आणि गावाची संपूर्ण माहिती आहे. राज्य परिवहन महागाव कोकणी भाडे विकास रत्नागिरी मुंबई प्रवास दरम्यान आला आहे. हा प्रवास 50 श्रीमंती आहे. कारण मित्रांनो, महाराष्ट्राला ST महामंडळाला STचे सोयी सुविधा दळणवळणासाठी वापरला जातो. आपण म्हणतो महाराष्ट्राची ती Lalpri महाराष्ट्राचा जीव आहे, कारण किंवा लाखो लोक दिवसाला प्रवास करतात आणि ST गोरगरिबांना कमी भाड्यात इतर ठिकाणी जाण्यासाठी मदत करतो. काही नियम आणि अटी असतात, तर सीझनमध्ये त्यांचे भाडे हे त्यांच्या नियमानुसार आहे. तर त्याच कारणास्तव सध्या ST महामंडळाला सीझन चालू आहे आणि सीझनमध्ये ST महामंडळ गाड्यांचे भांडवल विक्री आहे. तर मित्रांनो, ST महामंडळाच्या बाबतीमध्ये आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, उदाहरणार्थ राजापूर ते मुंबईसाठी 595 रुपये मोजावे लागत आहेत, तर आता 5 रुपये काळामध्ये 65 रुपये मोजावे लागणार आहेत. तसेच लाल बोरसाठी भाडेवाढी अगोदर 557 रुपये, त्यामुळे भाडे मात्र आता 635 रुपये आहे. 7 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबरपर्यंत दरवाढ वाढली आहे. तसेच ही दरवाढ अजून पण चालूच आहे. हिवाळ्यामध्ये सुट्ट्यामध्ये जाणाऱ्या पर्यटकांना लालपरीचा भाडेवाढीचा मोठा झटका बसणार आहे. मित्रांनो, तरी तुम्ही नवीन बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून काही नवीन अपडेट आल्यास आम्ही तुम्हाला आपल्या या चॅनलतर्फे कळवू.